गणित दिलेलं बघा, पंकज, किरण व अनिल या तिघांना रुपये हजार रुपये दोन, तीन व पाच या प्रमाणात वाटले, तर किरणच्या वाट्याला किती रुपये आले? बघा, पंकजला दोन रुपये तर किरणला तीन रुपये. तर फक्त काय करायचं आहे, ट्रिकने तीनने भाग जाणारी संख्या शोधायची. दोनशेला भाग जात नाही, अडीचशेला भाग जात नाही, साडेतीनशेला भाग जात नाही, एकमेव संख्या आहे तीनशे रुपये, याला भाग जातो. आता बघा, आपण ट्रिक सांगितलेली आहे, आता ह्याला एक्सप्लेन करायचं कसं, तर बघा पंकज, किरण आणि अनिल, पंकज, किरण आणि अनिल, ठीक आहे, या तिघांना पैसे वाटले गेलेत. कसे, तर दोन, तीन आणि पाच या प्रमाणात वाटले गेले. म्हणजे एकूण किती रुपये असतील त्यांच्याकडे? दोन आणि तीन पाच, पाच आणि पाच दहा रुपये असतील. दहा रुपये न देता किती रुपये दिलेले आहेत? हजार रुपये दिलेले आहेत. हजार रुपये दिलेले आहेत. किती रुपये दिलेले आहेत? हजार रुपये. म्हणजे ह्याला कितीने गुणावं लागेल, किंवा ह्याच्यावरचा हा शून्य कटला तरी ह्याला शंभरने गुणावं लागलं असेल. ठीक आहे, ह्याला शंभरने गुणावं लागलं असेल. मग प्रत्येक संख्येला शंभरने गुणा, प्रत्येक शंकरला स संख्येला शंभरने गुणा. म्हणजे पंकजच्या वाट्याला होते दोनशे, किरणच्या वाट्याला होते तीनशे आणि अनिलच्या वाट्याला होते पाचशे रुपये. ठीक आहे, तसं नसेल कळालं तर बघा एक्सची पद्धत वापरू शकता, काही हरकत नाही. तुमच्या आयुष्यामध्ये एक्स काय सो पिछा सोडत नाही तुमची, आणि तुम्हाला एक्स सोबत जास्तच लगाव आहे. दोन एक्स कोणाला भेटले? पंकजला. अनिलला किती रुपये भेटले? सॉरी किरणला किती रुपये भेटले? किरणला भेटले किती? तीन एक्स. आणि अनिलला किती रुपये भेटले? अनिलला भेटले पाच एक्स. मग असे एकूण किती रुपये झाले? तर असे एकूण दहा एक्स रुपये झालेले आहे. पण गणितात काय दिलं की दहा एक्स नसून किती आहे? हजार रुपये आहे. आणि तुम्हाला कोणाचा वाटा विचारलेला आहे? तर किरणचा वाटा विचारला आहे. तर तीन एक्स बरोबर किती? तिरकस गुणाकार करा. तिरकस गुणाकार केला तर काय येणार आहे? एक्स एक्स कटेल, किती येणार आहे? तीन गुणिला हजार छेदामध्ये हे दहा, हा दहाचा शून्य कटला तर किती येणार आहे? तीनशे. ठीक आहे, कसंही का कसंही घास खाल्ला तरी उत्तर तुमचं एकच येणार आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्हाला कोणताही व्हिडिओ किती वेळेसही बघता येईल. आणि विशेष म्हणजे तुमचे आपले जे पंच्याऐंशी प्लस चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत ते तुम्ही एकाच महिन्यात बघून संपवू शकता. आपले एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.